नमस्कार. आता सुमित्रा ही सारंगला बघण्यासाठी हॉस्पिटलला आलेली असते. आता सुमित्राला मोठा प्रश्न पडलेला असतो की सारंगला नक्की काय झालंय. मला आता तिथे गेल्याशिवाय काहीही कळणार नाही, ही मुलं मला काही पटकन सांगत नाही, असा विचार करून सुमित्रा आता हॉस्पिटलला पोहोचलेली असते. आता इकडे नर्ससुद्धा सुमित्राची वाट बघत असते, कारण ऐश्वर्याने सगळं नर्सला सांगितलेलं असतं. आता सुमित्रा हॉस्पिटलमध्ये येते. ती सारंगला जाऊन बघते. सारंग असा निश्चित पडलेला तिला दिसतो. त्यानंतर सुमित्रा आता डॉक्टरांना भेटायला जाते. डॉक्टरांना सुमित्रा म्हणते, मी सुमित्रा रणदिवे. अहो, माझा मुलगा सारंग रणदिवे इथे ॲडमिट आहे, त्याच्यावर उपचार चालू आहेत. त्याला नक्की काय झालंय, त्याला डिस्चार्ज कधी मिळू शकतो, मला काही सांगाल का तुम्ही? त्यावर डॉक्टर म्हणतात, होय, मला एक गोष्ट सांगा पहिलं, ही ऐश्वर्या नेमकी कोण आहे? त्यावर आता सुमित्राला धक्का बसतो. सुमित्रा म्हणते, काय? त्यावर डॉक्टर म्हणतात, होय, ही ऐश्वर्या नक्की कोण आहे? त्यावर सुमित्रा म्हणते, अहो, त्याची बायको. त्यावर डॉक्टर म्हणतात, त्याची बायको? त्यानंतर सुमित्रा म्हणते, होय. डॉक्टर म्हणतात, मग एक काम करा, आता पटकन तिला इथे बोलवून घ्या. आता सुमित्रा म्हणते, काय? त्यावर डॉक्टर म्हणतात, होय, तो सारखं तिचं नाव घेत आहे. तिला जर बोलवलं तर त्याला लवकर बरं वाटेल, नाहीतर त्याला त्रास होऊ शकतो, त्याचा बीपी लो झालेला आहे. हे ऐकल्यावर सुमित्राला मोठा धक्का बसतो. सुमित्राला आपला मुलगा सारंग पटकन बरा हवा असतो. त्यासाठी सुमित्रा म्हणते, काही हरकत नाही, आपण तिला बोलवून घेऊया. आता सुमित्रा ऐश्वर्याला बोलावते. तर इकडे ऐश्वर्या ही आता एका नर्सचा वेश परिधान करते आणि आता हॉस्पिटलमध्ये येते. हॉस्पिटलमध्ये येऊन ती आता सारंगच्या केबिनमध्ये जाते. सारंग ज्या खोलीमध्ये असतो त्या खोलीमध्ये ऐश्वर्या जाते. आता ती सारंगला बघत असते. तेवढ्यात जानकी मागून येते. जानकी ऐश्वर्याला त्या रूपामध्ये बघते आणि आता ऐश्वर्याचा हात पकडते आणि मागे वळून बघायला सांगते. मागे वळून बघते तर जानकी म्हणते, ऐश्वर्या, तू तू अशा वेशात इथे का आली आहेस आणि तुझी हिंमतच कशी झाली आमच्या समोर यायची? असं जानकी म्हणताच ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट थांब, मोठा आवाज चढवू नको, मला इथे बोलावून घेतले आहे म्हणून मी आली आहे. असं बोलताच आता जानकीला धक्का बसलेला असतो. जानकी म्हणते, कोणी बोलावलं तुला? सांग लवकर, कोणी बोलावलं? तेवढ्यात आता पाठीमागे सुमित्रा उभी असते. सुमित्रा म्हणते, मी बोलावलं. आता सुमित्राचं बोलणं ऐकून जानकीला मोठा धक्का बसतो, कारण ऐश्वर्याला बाहेर काढताना सुमित्राची परमिशन होती आणि आता असं काय झालं की सुमित्राने जानकीला इथे बोलावून घेतलं? असं काय झालं की सुमित्रानेच ऐश्वर्याला इथे बोलावून घेतलं, असा प्रश्न जानकीला पडलेला असतो. आता जानकी ऐश्वर्याचे कसे 12 वाजवेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.